नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे रानातली फोडशीची भाजी. तीन जुड्या घेऊन आलेली आहे, हिरवीगार अशी पातीची फोडशीची भाजी म्हणतात याला, आणि ती पावसाळ्यामध्येच येते आणि आपाप उगवली जाते रानामध्ये. अशी ही फोडशीच्या भाजीपासून आपल्याला भाजी बनवायची आहे. ती साफ कशी करायची ती पाहू. सगळं आपलं खोलून घेतलेली आहे जोडी आणि छान एक एक पातं आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे, कारण आपल्या भाजीच्या बुंदाशी माती वगैरे असते, म्हणून असं खोलून घेतलं तर माती निघून जाते. आणि आपल्याला असं सगळं खोलून एक एक भाजीचे देठ आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, फोडशीची भाजी पावसाळ्यातच येते, म्हणून ही भाजी आवर्जून तुम्ही करून खा, कारण परत परत ही भाजी अशी आपल्याला वर्षभर मिळत नाही. आता साफ करून झालेली आहे आणि कापूनही घेतलेली आहे. आता तिची कृती पाहू आपण. इतकी भन्नाट रेसिपी होते, वेगळ्याच प्रकारे मी करणार आहे. रोज रोजची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा वेगळा प्रकार तुम्ही नक्की करून पहा. आता आपली भाजी निसून टिपून झाले, कापून झाले, स्वच्छ धुवून पण झाले. आता मी भांडं ठेवलेलं आहे एक, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर गरम झाल्यानंतर आपण जिरंच फक्त घालायचं आहे अर्धा चमचा, आणि एक मोठा कांदा होता तो कापून घातलेला आहे. तीन जुड्यांसाठी मोठा असा कांदा घालायचा, नाहीतर मोठा कांदा नसला तर दोन तरी कांदे तुम्ही कापून घालायला पाहिजे. आता छान बारीक कापून घातलेला कांदा मस्त परतायचा आहे लाल होस्तोपर्यंत. लाल झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात आणखीन पदार्थ घालायचे आहेत. हा केलाय मी मिरचीचा ठेचा. ठेचा म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण. जास्त बारीक वाटलेलं नाही आहे, असं मोठं मोठंच ठेवलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता सगळं हलवल्यानंतर तेलात परतल्यानंतर तिखटपणा जरा कमी होतो. आता मी वाटीभर किंवा अर्धी वाटी अशी चण्याची भा डाळ भिजत घातली होती, दोन तीन चमचे, तीसुद्धा भिजलेली आहे, दोन तास भिजवली होती आणि ती घालून घेतलेली आहे.
मैत्रिणी, तुम्ही कापूनही मिरची घालू शकता, पण लहान मुलं असली का थोडीशी वाटून घातली तर त्यांच्या दाताखाली येत नाही आणि तिखट लागत नाही, म्हणून थोडी आपण ठेचा करून घालायचा आहे. आता डाळ छान परतून झाली का आपल्याला अजूनही एक पिंक पदार्थ घालायचा आहे. त्यापूर्वी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता पिंक पदार्थ काय आहे, कोणता आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. त्याची चव याच्यात एकदम चटकदार किंवा भन्नाट अशी म्हणली जाते तशी येणार आहे. आता आपलं चण्याची डाळ परतून झालेली, थोडी शिजली पण आहे आणि ही घेतलेली आहे मी मसुराची डाळ. मसुराची डाळ मी भिजत ठेवली होती आणि ती थोडीशी आलं घालून मोठी मोठी अशी वाटून घेतलेली आहे, जास्त बारीक वाटलेली नाही आणि ती घालून आपल्याला परतून घ्यायची आहे. हा आहे आपला पिंक पदार्थ. आपल्याला शेंगदाणे नाही, खोबरं नाही, असं काहीही न घालता तुम्ही हा पदार्थ नक्की घालून पहा. तुमच्या भाजीची चव तर वाढवेलच, पण खाताना तुम्हाला वेगळ्याच चवीची भाजी खातोय असा भन्नाट रेसिपी होणारच वाटणारी आहे. आता झालेली आहे पहा, मी थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घालून ते सुद्धा मी घातलेलं आहे आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे डाळ आणि मसुराची डाळ वाटून घेतलेली. थोडीशी झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे, म्हणजे पटकन शिजली जाते, काहीही वेळ न लागता आपल्या डाळी शिजून होती. मसुराची डाळ घातलेली आहे त्यामुळे आपल्या भाजीला छान चव तर येते, पण भाजी मिळून येण्याचं कामसुद्धा डाळ करणार आहे. ही भाजी थोडीशी चिकट असते, त्याच्यामुळे आपण मसुराची डाळ घातलेली आहे, ती छान त्याला लपटली का चिकटपणा वाटत नाही. आता मी भाजी थोडी घालून घेतलेली आहे आणि सगळं हलवून एकजीव केलेला आहे, कारण भांड्या आपलं भरून होईल आणि आपल्याला हलवता येणार नाही, म्हणून थोडीशी भाजी अशी घालून आपण सगळं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ लागल्यानंतर भाजी खाली बसते.
आता सगळीच भाजी मी घालून घेतलेली आहे, तीन जुड्या कापून घेतलेली आणि छान आता परत मी एकत्र हलवून घेणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, अजूनही त्याच्यात आपल्याला पदार्थ घालायचा आहे आणि त्याची चवसुद्धा त्याच्यामध्ये इतकी अप्रतिम लागते का भाजीची रंगत काही अफलातूनच होणार आहे चव. आपली भाजी आता शिजूनही झालेली आहे थोडीफार, आता नव्वद टक्के तर शिजलीच आहे. आता डाळ आपण शिजले का पाहायची आहे. बाकीची भाजीला शिजायला तर काही वेळ लागत नाही. वाफ चांगली आलेली आहे आणि पाणी सुटलेलं ते सुद्धा आटलेलं आहे. भाजी शिजून झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये घालायचा आहे एक पदार्थ, तो कोणता घालायचा आहे तो तुम्हाला सांगते. असा पदार्थ एक आहे, तो आहे आपला आमचूर पावडर. आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आहे, भाजीची चव वाढवणार आणि आपली ही भाजी थोडी चिकट असते त्याच्यामुळे आपल्या जिभेला छान चव येणार. डाळही शिजलेली आहे आणि सगळे पदार्थही घालून झालेले आहे. पहा मैत्रीण, तुम्हाला ही अशी भाजी केलेली आवडली वेगळ्या प्रकारची तर नक्कीच करून पहा. आणि आपल्याला आता त्याच्यावर तडकासुद्धा द्यायचा आहे वेगळा. तेल गरम केलेलं आहे, सात आठ पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे लसणाच्या आणि तीळ सफेद घातलेले आहे, त्याचा तडका द्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्या भाजीची चव इतकी अफलातून येते, तुम्ही नक्कीच मला वाटते ही अशी भाजी केलेली पाहिलीच नसणार आणि पाहिली असेल, खाल्ली असेल तर मला नक्की कळवा का तुम्हाला ही भाजी कशी वाटली खायला आणि करायला, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा शेअर करा. अगदी रानातला रानमेवा घरी आणून भारी बनवलेली भाजी नक्कीच आवडेल, करून पहा. तोंडाला चव देणारी, जिभेवर चव रेंगाळणारी. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा आणि भातासोबतही तोंडी लावायला तेवढीच अप्रतिम ही भाजी होणार आहे.
बाय बाय. आता भेटूया आपण वेगळ्याच रेसिपीमध्ये. तोपर्यंत फोडशीच्या भाजीची चव घ्या आणि कमेंट करा. नक्कीच आवडेल वेगळ्या पद्धतीतली फोडशीची भाजी रानात मिळालेली. Bye bye.